Sri Swami Samarth. लोक म्हणतात पैसा कमवा वाईट वेळेला कामी येतो, पैसा कमवा वाईट वेळेला कामी येतो. स्वामी म्हणतात माझे नाम स्मरण करा, माझ्यावर विश्वास ठेवा, वाईट वेळच येणार नाही. बरोबर का नाही? जर स्वामी सोबत असतील तर आपल्यावर वाईट वेळच येत नाही. आणि हा माझा अनुभव आहे. तसे तर छोटे मोठे संकट येतात, पण स्वामी बाहेरच्या बाहेरच काढून टाकतात, आपल्या घरातसुद्धा येऊ देत नाही. हा माझा 100% अनुभव आलेला आहे. चला, कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे, एक कांदा टाकलेला आहे बारीक चिरून आणि 3 टोमॅटो होते चिरून घेतलेले आहेत. कशा बी फोडी चिरा तुम्ही, छोट्या मोठ्या काही हरकत नाही. आज करायची आहे टोमॅटोची आंबट गोड चटणी. आता टोमॅटो टाकलेले आहेत, त्याचसोबत मसाले पण टाकून घेणार आहे. मीठ घातलेलं आहे, लाल तिखट घालायचं आहे आणि हळद घालायची आहे. चवीपुरतं लाल तिखट आणि मीठ घालायचं आहे, ज्यांना जसं आवडतं तसं. त्यानंतर 2 चमचे साखर घातलेली आहे, जेणेकरून आंबट गोड चटणी होते. आणि हे गावरानी टोमॅटो आहेत, थोडेसे आंबटच असतात गावरानी टोमॅटो. वैशाली टोमॅटो जे असतात ना ते थोडेसे आंबट नसतात, पण हे थोडे आंबट असतात. तर ही चटणी जी आहे ना आमच्या घरी फार आवडते. आता वरण भात भाजी पोळी केलं ना त्यावेळेससुद्धा तुम्ही ही चटणी तोंडी लावायला म्हणून करून घेऊ शकता. फार छान लागते खायला. पण मला आंबट गोड आवडत नाही, मला आंबट आवडते, कारण मी आंध्रातली आहे आणि हे महाराष्ट्रातले आहेत. महाराष्ट्रात थोडंसं आंबट गोड चालतं, पण आमच्या इकडं आंबट गोड नाही, आंबटच चालतं आंध्रामध्ये. चला तर मग आता टोमॅटोची चटणी झालेली आहे. एक साईडला चटणी ठेवलेली आहे आणि एक साईडला लागे हात पोळ्या करून घेते, कारण दसऱ्याची गडबड आहे, कामं खूप आहेत, दिवस जात आहे दिवस, आणि एकच दिवस राहिलेला होता घटस्थापनेला. त्यामुळं आजच्या दिवशी जे आहे ना सगळं काम फिनिश करायचं आहे. रात्री 10 वाजले 12 वाजले तरी पण सगळं फिनिश करायचं आहे. आणि आपलं पार्लरसुद्धा राहिलेलं आहे, पार्लरलासुद्धा जायचं आहे. मी पार्लरला काही नाही, फक्त थ्रेडिंग करत असते, दुसरं काहीच नाही. मग तेच करून यायचं आहे, नाहीतर 9 दिवस आपल्याला जमत नाही. असे म्हणतात की नवरात्रामध्ये ज्यांनी उपवास करतात त्यांनी हे नियम पाळलेच पाहिजे. कोणते नियम आहेत? केस कट करायचे नाही, नखं काढायचे नाही, जेंट्स लोकांनी मद्यपान करायचं नाही, मांसाहार करायचं नाही. काय म्हणजे काही लोक काय म्हणतात, घरात घटं बसले आम्ही बाहेर खाल्लं तरी चालतं का? पण अजिबात नाही, कारण घरात आपल्या देवी आलेली असते, त्यामुळं मद्यपान, मांसाहार, केस कट करणे, नखं काढणे, चप्पल घालणे या गोष्टी पाळल्याच पाहिजे. चप्पल स्लीपर घालू शकतो, पण चमड्याची जी चप्पल असते ना, चमड्याचा बेल्ट असतो कमरेला लावायचा, ते पण लावायला चालत नाही. हे नियम पाळले पाहिजे. आणि म्हणे ह्यावर्षी देवी मातानं पालखीमध्ये बसून आलेली आहे.
तर देवीचं वाहन काय आहे हे सर्वांनाच माहिती आहे, पण यावर्षी म्हणे देवी जेव्हा पृथ्वीवर येते तर त्यावेळेस म्हणे तिचं जे वाहन आहे त्या वाहनवरच बसून येते. पण यावर्षी देवी गुरुवारी आलेली आहे आणि पिवळे वस्त्र आहेत आणि ती पालखीमध्ये आलेली आहे. असे शास्त्र सांगत आहे की आर्थिक नुकसान होणार आहे, त्यामुळं थोडंसं जास्ती जाप करा, देवीची आराधना करा, देवीची पूजा करा, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी येणार नाहीत आणि माता राणी दुःखी होईल, नाराज होईल असे कोणतेही कामं करू नका. 9 दिवस झाल्याच्या नंतर जे काही आपल्याला कामं करायचे आहेत ते करा. तर आता मी जेवण करीत आहे. रात्रीचं पिठलं उरलेलं होतं ते घेतलेलं आहे, थोडीशी चटणी घेतलेली आहे आणि एक पोळी घेतलेली आहे. मी सध्या तर थोडंफार कमीच खात आहे, कारण मी डायटिंग करीत आहे, वजन कमी करायचं आहे. आता डायरेक्ट तुम्हाला रात्री मी भेटत आहे. बरेच कामं केलेले आहेत, घर घासलं म्हणजे फरशी घासलेली आहे किचनची आणि दिवे वगैरे सगळं घासून वगैरे झालेलं आहे. आता संध्याकाळची टाईम आहे. संध्याकाळी म्हणलं आता शेवटचं काम राहिलेलं आहे ते म्हणजे देवं घासायचे. उद्या सकाळी तर होणार नाही, त्यामुळं म्हणलं आत्ताच देवं घासून ठेवूया. तुम्ही पण अशीच कामं करता का? उद्याचे कामं आज करून ठेवता का? कारण मी एकटी आहे करणारी, त्यामुळं मला थोडंसं लवकर करायला आवडतं, तरी पण उशीर होतोच ना, त्यामुळं मी आदल्याच दिवशी करून ठेवते, बरीच काय तयारी करून ठेवते, जेणेकरून दुसरा दिवस आपल्याला थोडंसं सोपा जाईल. तर 2 चमचे बेसन घेतलेलं आहे बघा. देवं घासायला मी काय घेत आहे, 2 चमचे बेसन घेतलेलं आहे आणि अर्धा कप दही घेतलेला आहे. थोडंसं आंबट आहे पण विकतचं आहे, जास्त आंबट नव्हतं म्हणून त्यामध्ये मी अर्ध लिंबू पिळलेला आहे. छान असं मिक्स करून घेते आणि पिट्टी साखर पण घेतलेली आहे 2 चमचे. तर आता जेवढं दही होतं तेवढं टाकून घेतलेलं आहे. आणि हे दही नाही का आता पूर्ण देवच माझे खूप काळे झालेले आहेत. काळे कशानं होते ते काय मळ लागत नाही काही नाही, पण त्यांना कुंकू हळदी लावतो ना आपण, त्यामुळं देव काळे होतात. तरी पण मी कुंकू हळदीचं लावित असते, असं केमिकल कुंकू लावित नाही, हळदीचं कुंकू आहे. तर आता हे पेस्ट जे आहे ना करून ठेवलेली ती थोडं थोडं लिंबू लावलेली आहे आणि देवाला चोळीत आहे. तर हे रेणुका मातेची मूर्ती आहे बघा. काही लोक काय करतात, ब्रशनं घासतात, गरम पाण्यानं उकळतात. अजिबात असं करायचं नाही, देवाचं पावित्र्य राहत नाही. त्यामुळं अशा पद्धतीनं देव शुद्ध केले पाहिजे आणि ही योग्य पद्धत आहे शुद्ध करण्याची. तर आता ही पेस्ट जी आहे ना सगळी लावून घेते आणि आभाळ गरजत आहे, गडगड करत आहे, गरमी पण खूप होत आहे. मला वाटतं की रात्री पाऊस येतो का काय की. आणि कपडे पण वरती वाळू घातलेले आहेत. पोरांना म्हणलं घेऊन या वरचे कपडे, तोपर्यंत मी देवाला हे करून घेते. तर आता हे देवाला मी लावून ठेवते आणि नंतर स्वयंपाकाला लागते. स्वयंपाकात काय करायचं आहे, काय गंमत झाली बघा. आज मी फ्रीज आवरलं ना, फ्रीजमध्ये काय होतं, मुगाचं पीठ निघालं. तर म्हणलं आज माझ्या तोंडाला पाणीच आलं मुगाचं पीठ पाहून. म्हणलं छान आता रात्रीला मुगाच्या मुगाच्या भाकरी आणि ठेसा करूया. मग आता देवाला पेस्ट लावलेली आहे आणि 10 ते 20 मिनटं देव तसेच ठेवणार आहे आणि त्यानंतर मी आता भाकरी करायला घेतली. देवाला नुसती पेस्ट लावलेली नाही, त्यासोबत वरतून पिठ्ठी साखरसुद्धा लावलेली आहे. पिठ्ठी साखर लावल्यानं काय होते बघा, एक तर सांदीमधलं जे देवाच्या सांदीमध्ये घाण जाऊन बसते ना, मळ वगैरे, ते पण निघते आणि जे आपण पीठ लावलेलं आहे ना त्याला कोरडं होऊ देत नाही, त्यामुळं साखर लावायची आहे, चिटकून बसत नाही पीठ, त्याच्यामुळं साखर लावलेली आहे. आणि आता ते एका ताटामध्ये ठेवलेले आहे, तोपर्यंत मी स्वयंपाक करून घेते. काय माहीत लाईट वगैरे गेली तर पुन्हा स्वयंपाक राहून जायचा, खूप गरजू लागलेलं होतं. त्यामुळे आता म्हणलं मुगाच्या भाकरी आणि मस्त ठेसा करूया. आणि इतका भारी झाला होता ना ठेसा, झणझणीत मस्त. आणि मुगाच्या भाकरी तर खूप आवडतात मिस्टरांना, नाही का दूधन भाकरी आवडते, मला आवडते ठेसा भाकरी. तर त्यांच्यासाठी पोरांना सांगत होते की दूध घेऊन ये डेअरीवरून. दूध वरव्याचं तर रोज असतो तसं, पण ते दूध नाही का थोडंसं पातळ असतं, मग डेअरीवरून थोडंसं घट्ट दूध येतं, त्यामुळं त्याला म्हणलं घेऊन ये तिकडून जाऊन. मग त्यांनी दूध आणल्याच्या नंतर त्यांना भाकर भाजली ना, मस्त गरम गरम भाकरी, थोडासा ठेसा दिला त्यांना तोंडी लावायला आणि भाकरी अशी चुरून दिली. या मुगाच्या भाकरीनं फुगत नाहीत बरं का, अजिबात फुगत नाहीत, काय माहीत नाही पण मुगाच्या भाकरी फुगत नाहीत. बाजरीच्या फुगतात पण मुगाच्या अजिबात फुगत नाहीत. आणि तवा पण किती घाण झाला बघा त्या भाकरीनं, तसंच होतोय ते मुगाचे मुग जे आहे ना चिटकून बसते तव्याला, त्यामुळं घाण होते तवा पण आणि फुगत पण नाहीत. आता भाकरी झालेल्या आहेत, लगेच आत मी ठेसा पण करून घेणार आहे. त्यासाठी लसण पण निसून घेते, अख्खा एक गाठी लसण टाकणार आहे, मस्त झणझणीत ठेसा करणार आहे. आता 9 दिवस उपास आहे, त्यामुळे शेवटच्या दिवशी मस्त झणझणीत भाकरी आणि ठेसा खाणार आहे. मुलगी म्हणली भात घाल, मला भातासोबत ठेसा खायचा आहे. पण ज्या वेळेस मी भाकर खायला घेतले, जेवायला बसले, मुलीला पण इतकी आवडली ना ठेसा भाकरी, ती म्हणली माझ्या नावची काऊन नाही टाकली. पण मी 2च टाकल्या होत्या, मला वाटलं पोरं खात नाहीत, त्यांच्यासाठी पोळ्या होत्या. तर बघा ठेशामध्ये काय टाकलेलं आहे, एक गाठी लसण टाकलेलं आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडासा अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत, खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे आणि मीठ घातलेलं आहे. मला ठेसा जे असतंय ना खलबत्त्यात वाटलेला आवडतं, फार आवडतं, मग मिक्सरमध्ये वगैरे काढत नाही. आता हे उद्याच्या पूजेचं तयारीचं करून ठेवलेलं आहे, म्हणजे फुलं आणि पानं आणलेले आहेत. उद्याची जे माळ आहे ना, पहिली माळ पानाची असते आणि देवीला वाहायला फुलं पिवळे आहेत. शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे पिवळे फुलं वाहायचे आहेत. आणि योगायोग कसा आलेला आहे बघा, गुरुवार आलेला आहे आणि गुरुवारच्या दिवशी स्वामी महाराजांना पिवळं आवडतं. पहिला दिवस गुरुवार आलेला आहे, रंग पिवळाच आलेला आहे आणि देवीला वाहन म्हणजे अर्पण करणारं फूलसुद्धा पिवळंच आलेलं आहे. म्हणजे योगायोग किती छान असा जुळून आलेला आहे. चला तर मग मी जेवण करते. मला तर कंट्रोल होईना गेलं तर भाजी आणि भाकर पाहून, पण नाही का तुम्हाला सांगते, ठेसा खूप छान झाला होता, पण झणझणीत झाला होता. आता देव मी स्वच्छ करून घेते, बाकीचा व्हिडिओ तुम्हाला उद्या दाखवते. हे फ्रीज आवरलेलं आहे, सगळं सेटअप झालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला नवीन नक्की सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye. Shri.